जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल, खुश खबर आहे, पदामध्ये वाढ होण्याची शक्यता आणि ग्राउंड ग्राउंड कधी होणार, अनेक विद्यार्थ्यांचा तोच प्रश्न पडलेला आहे. भरती निघाली, फॉर्म भरायला सुरुवात देखील झाली, परंतु ग्राउंड जे आहे ते कधीपर्यंत येईल हे अजून फिक्स कोणालाच माहिती नाहीये किंवा त्याबद्दल जे काही आता अपडेट आलेली आहे त्यानुसार मी तुम्हाला माहिती देतो आहे. तर बघा, सर्वात आधी मुद्दा घेऊया फॉर्म भरण्यासंदर्भात. अनेक विद्यार्थ्यांचा अजून प्रश्न पेंडिंग आहेत की फॉर्म नेमकं कुठं टाकावा. तर या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही सुद्धा जाणकार आहात. दोन तीन वर्षाचा अभ्यास करायचा तुम्हाला मागच्या वर्षाचा ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरणार आहे ते, आणि जर तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तर आता आपण पहिला मुद्दा चर्चा करणार आहोत. पंधरा हजार जी काही पंधरा हजार प्लस आता सध्या भरती निघालेली आहे, या जागेंमध्ये वाढ होणार आहे. वाढ कोणत्या ठिकाणी होणार आहे तर ठाणे, मुंबई, पुणे ज्या मेन मेन डिस्ट्रिक्ट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जागा वाढलेल्या भेट दिसणार तुम्हाला काही दिवसामध्ये, आणि काही ठिकाणी वाढ झालेल्या सुद्धा आहेत. म्हणजे जे ठाणा, मुंबई आहे, पुणे आहे या ठिकाणी तर वाढलेले आहेत, पण इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. म्हणजे जे पंधरा हजारचा जो काही आकडा आहे संपूर्ण महाराष्ट्रामधून, यामध्ये वाढ होऊन कमीत कमी अजून हजार ते दोन हजार जागा वाढणार आहेत. म्हणजे ही जी काही पोलीस भरती आहे ही पोलीस भरती सुद्धा जवळपास सोळा ते सतरा हजार पदांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आहे. आता जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मैदानी चाचणी संदर्भात, कारण सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, फॉर्म भरायला सुरुवात झाली, आता प्रश्न मैदानी चाचणीचा आहे. अनेक विद्यार्थी अनेक लोकांना फॉलो फॉलो करतात आणि कोण म्हणते डिसेंबरमध्ये ग्राउंड चालू होईल, कोण म्हणते नोव्हेंबरच्या एंडिंग म्हणजे फॉर्म झाल्या झाल्या मैदानी चाचणीला सुरुवात होईल वगैरे वगैरे. तर मुलं कन्फ्युज आहेत की आता एवढेच कमी दिवसामध्ये आम्ही तयारी कशी करावी. तर त्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगेल, बघा मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये इलेक्शन चालू होणार आहे आणि अधिवेशन सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत नगरपालिका आणि नगर परिषद यांच्या निवडणुका होणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा अधिवेशन संपेपर्यंत, आता जो काही हिवाळी अधिवेशन चालू होईल तो अधिवेशन संपेपर्यंत निवडणुका होणार नाहीत. तात्पुरती निवडणुकांना स्थगिती देण्यात येणार आहे. म्हणजेच तुमचं जर आपण बघितलं एकंदरीत अधिवेशनामध्ये सगळं पोलीस बंदोबस्त वगैरे लागतो, तिकडे सगळ्या गोष्टी घडतात, त्यामुळे नगरपालिका जे काही निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या सुद्धा लांबणीवरती जाणार आहेत. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेचा संस्थेच्या निवडणुका लांबणीवर गेली तर आपली पोलीस भरती सुद्धा लांबणीवर जाणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, जी काही पोलीस भरतीची मैदानी चाचणी सुरू होणार आहे ती इलेक्शन झाल्यानंतरच सुरू होणार आहे. आता इलेक्शन कधीपर्यंत होईल तर बघा, जानेवारीच्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत निवडणुका संपन्न करायचा कोर्टाचा आदेश आहे. आणि ऑलरेडी एवढ्या कमी दिवसांमध्ये निवडणुका पार करायचा आहे, तर निकाल लावायचा आहे, सगळं क्लिअर म्हणजे फायनल जे म्हणतो ना आपण ते पूर्णपणे क्लिअर करणार आहेत.
दोन हजार सव्वीसच्या एक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. म्हणजेच तुमचा जो काही ग्राउंड आहे, पोलीस भरतीचा ग्राउंड आहे, तो जानेवारी महिन्यात तर शक्यच होत नाही. डिसेंबरमध्ये अधिवेशनामध्ये जाईल, जानेवारी निवडणुकामध्ये जाईल आणि एकतीस डिसेंबर पर्यंत सुद्धा निवडणुका कंप्लेंट होतील याची तर गॅरंटी नाहीये, कारण फेब्रुवारी महिना सुद्धा जाऊ शकतो. भले फेब्रुवारी महिना पूर्ण नाही जाणार, पण अर्धा महिना सुद्धा इलेक्शनमध्ये जाऊ शकतो. म्हणजे एकंदरीत इलेक्शन झाल्यानंतर सगळे निकाल बिकाल लागल्यानंतर आपली मैदानी चाचणीला सुरुवात होईल. साधारणपणे जर आपण विचार केला तर मैदानी चाचणी फेब्रुवारीच्या एंडिंगला आणि मार्चच्या स्टार्टिंगलाच तुमचं जे काही मैदानी चाचणी आहे ते सुरुवात होण्याची शक्यता आहे. बघा, याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पण अनेक विद्यार्थ्यांचं मागणी होती की नेमका ग्राउंड कधी चालू होणार आहे, तर ती या पद्धतीने म्हणजेच या वर्षाची पोलीस भरती देखील तुम्ही उन्हाळ्यामध्येच देणार आहात. आणि शक्यतोवर जी काही लेखी परीक्षा आहे ती एप्रिल मे महिन्यापर्यंत कंप्लीट होऊन जाईल आणि ही पोलीस भरती पावसाळा लागण्याच्या अगोदर पूर्णपणे कंप्लीट होणार. याच्यामध्ये ग्राउंड असणार, याच्यामध्ये लेखी परीक्षा असणार आणि फायनल निकाल मेडिकल वगैरे करून जवळपास जून महिन्यापर्यंत ही पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट होण्याची शक्यता आहे. आता ही सगळी माहिती आलेली आहे मित्रांनो की जे तुमचं मैदानी चाचणी आहे, जे काही ग्राउंड आहे ते फेब्रुवारीच्या एंडिंगला आणि मार्चच्या स्टार्टिंगला होणार आहे आणि जे काही इलेक्शन आहे ते जानेवारीच्या एंडिंग पर्यंत तर शक्य नाही, परंतु फेब्रुवारीच्या अर्ध्यापर्यंत तरी इलेक्शन कंप्लीट होऊन जाईल आणि तेव्हा तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होईल. मित्रांनो, तुम्हाला एक संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करा. नेहमीप्रमाणे ग्राउंड हा तुमचा बेचाळीस ते चौवेचाळीस प्लस करण्याचा प्रयत्न करा. अजून वेळ गेलेली नाही, वेळ आहे तुमच्यामध्ये. जवळपास नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी जवळपास चार महिने तरी तुमच्या हातामध्ये आहे आणि या चार महिन्यामध्ये मैदानी चाचणीचं तर तुम्ही परिपूर्ण तयारी करू शकता. आणि त्याच्यानंतर सहा ते आठ तास अभ्यासाला सुरुवात करा आणि लेखी परीक्षा सुद्धा तेवढ्याच जोमाने काढा, जेणेकरून तुमचा रिझल्ट बेस्ट लागेल. बस आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण रील्सच्या स्वरूपामध्ये दोन हजार चोवीसच्या पेपरातील प्रश्न घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. नक्कीच तुम्ही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने पोलीस भरतीची तयारी करायची आहे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि ऑफलाईन पद्धतीने आत्ताच पोलीस भरतीची तयारी करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.